मराठी प्रेक्षकांनी मराठी नाटक बघावं. हे आपलं आहे, याला आपलं म्हणावंसं वाटणं म्हणून मी निर्माती आहे असं मला वाटतं. सो आपल्याला आरशात काय दिसतं? आपल्याला आपलंच रिफ्लेक्शन दिसतं. म्हणजे आपण आपण दिसतो. मला मी दिसते. That is what is me versus me. मी आत्तापर्यंत त्यांना जाऊन विचारत असते की हे मागे जाणार आहे, मग हे आपोआप जाणार आहे आणि मग हे पुढे येणार आहे, मग असा सेट होणार आहे.
अ, नमस्कार सर्वांचं limelight मराठीमध्ये मी मंगेश भुवड आणि आज आपण आलो आहोत अ, मी वर्सेस मी या नाटकाच्या अ, आज यांचा झिरो प्रयोग आहे आणि ते लवकरच दोन दिवसांनी ते लाईव्ह होणार आहे. आणि माझ्यासमोर गोड, क्यूट आणि अशा शिल्पा मॅम आहेत, शिल्पा तुळस्कर मॅम. अ, स- अ, स्वागत मॅम. अ, मला जाणून घ्यायचं असं आहे की तुम्ही को प्रोड्युसर पण आहात या नाटकाचे. तर को प्रोड्युसर प्रोड्युसर म्हटलं की एक अ, म्हणतात ना, एक एक काय म्हण आव्हान असतं सगळ्या बाबतीत आणि बेसिकली नाटकात, आणि तिथे तुम्ही ऍक्ट पण करताय. तर मी वर्सेस मी मध्ये हे दोन गोष्टी तुम्ही कशा हँडल करताय?
सो याचं सगळं श्रेय मी माझ्या निर्मात्यांना देईन, भरतभाई आणि अ, अ, प्रवीणभाई, की याची कमीत कमी जबाबदारी माझ्यावर आणि याचा कमीत कमी स्ट्रेस माझ्या डोक्यावर कसा येईल या- त्या सगळ्या गोष्टींची काळजी त्यांनी घेतलेली आहे. आणि अ, त्यामुळे अ, हे आपलं आहे, याला आपलं म्हणावंसं वाटणं म्हणून मी निर्माती आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर अ, अनेक ॲस्पेक्ट्स असतात एखाद्या निर्मितीच्या, कुठच्याही कलाकृतीच्या, आणि त्या गोष्टींना मी कॉन्ट्रीब्यूट करू शकते याचा आनंद आहे. त्याचबरोबर ओरडा बसतो दिग्दर्शकाकडनं की ताई तुझं डोकं तिकडे फार असतं, तू मला जरा इथं हवी आहेस. सो ही ह्या सगळ्या ह्या गमती जमती आहेत, आवडतंय करायला.
अ, मला एक प्रश्न विचारायचा होता, ते पोस्टर खूप बोलकं आहे, म्हणजे थ्री व्हीलचेअर्स आणि समोर एक मिरर आहे. म्हणजे मला त्याचं काही अ, म्हणजे म्हणतात ते सिक्रेट ओपन नाही करायचं, पण तुमच्या अ, कडनं ऐकायचं की काय बेसिकली प्रेक्षकांना दिसणार आहे त्याच्यामध्ये, काय भेटणार आहे नेमकी?
सो आपल्याला आरशात काय दिसतं? आपल्याला आपलंच रिफ्लेक्शन दिसतं. म्हणजे आपण आपण दिसतो. मला मी दिसते. That is what is me versus me. आणि प्रत्येकाचे हे कॉन्व्हर्सेशन्स जे आहेत की द्वंद्व जे चालतं किंवा अ, आपण आपल्याशी जरी बोलत असलो, आपल्यासाठी जगतोय असं वाटत असलं तरीही आपण ऑलवेज कुणासाठी तरी जगतो, अ, हे लेखकाला नाटकातून सांगायचं आहे. आणि त्यातून मिळणारा आनंद, त्यातून अ, तुमच्या जगण्याला मिळणारा एक पर्पज हे खूप महत्त्वाचं आहे. सो असं सगळं ते सुंदर आमच्या सोशल मीडिया टीमनी बांधलंय त्याच्याभोवती.
ओके, म्हणजे ते कॉम्बिनेशन आम्हाला काहीतरी मिळेल त्याच्यात.
ऑफ इंटरपर्सनल रिलेशनशिप्स आणि तुमचं इतरांशी, तुमच्या आजूबाजूच्या लोकांशी, त्यांच्यासाठी करणं, त्यांच्याबरोबरचं तुमचं नातं आणि त्यातलं ख त्यातला खरेपणा.
ओके.
ऑल्सो तुमचं स्वतःशी नातं, या सगळ्या गोष्टींविषयी नाटक बोलतं. अनेक सामाजिक प्रश्नांवर भाष्य करतात.
म्हणजे तुमचा एखादा रोल आपल्या म्हणजे प्रेक्षकांमध्ये किंवा एक नॉर्मल लाईफमध्ये कोणाला असं रिलेट करू शकतो?
हो, करू शकतो ना. प्रत्येक जण करू शकेल.
ओके.
डेफिनेटली. इनफॅक्ट माझ्याच काय, नाटकातल्या प्रत्येक प्रिन्सिपल कॅरेक्टर बरोबर अ, हे होणार आहे. नाटक विचार करायला नक्की लावेल.
ओके. ऋषिकेश जोशी सर, अ, तुम्ही शिल्पा मॅम आणि अ, क्षितिज दाते, अ, हे तिघांचं कॉम्बिनेशन म्हणजे म्हणालात तर तुम्ही अ, म्हणजे असं म्हणणार नाही सिनियरिटी वाईज वगैरे, तुमचा एक अनुभव, अ, ऋषिकेश जोशी सरांचा एक अनुभव आणि क्षितिज म्हणजे त्या एक आता एक नवीन याच्यामध्ये येणार आहेत, तर तिघांचं जे बॉन्डिंग आहे ते थोडंसं त्या एक्सपिरियन्स वाईज थोडंसं आपल्याला दिसेल तिकडे.
का नाही दिसणार? इनफॅक्ट कास्टिंग कू आहे असं मला वाटतं. आणि अ, मी काम करण्याचा निर्णय घेण्याचं कारण, यातलं एक महत्त्वाचं कारण हेही होतं. कारण अ, क्षितिश वयाने लहान आहे, पण अ, अ, पॅरलल रंगभूमीवरचं त्याच्या एकांकिका, इंटरकॉलेजिएट या सगळ्यातला अनुभव त्याचा माझ्यापेक्षा मोठा आहे. व्यावसायिक नाटकात अ, माझा त्याच्यापेक्षा थोडा जास्त आहे, ऋषिकेशचा आमच्या दोघांपेक्षा जास्त आहे. पण या सगळ्या गोष्टीत अ, म्हणजे अनुभव हा महत्त्वाचा, पण तुम्ही काय डेडिकेशननी, काय सिन्सिअरिटीनी आणि किती इंटेन्सिटीनी, तुमचे विचार किती प्रगल्भ आहेत, तुमचं अ, भाषेविषयीचं, तुमचं अ, अ, एकंदरीत अ, अ, नाटक या गोष्टीविषयीची आस्था किती इंटेन्स आहे, यावर तुमचं काम अवलंबून असणार आहे. आणि ते क्षितिशकडे उदंड आहे, चिन्मयकडे आहे. इनफॅक्ट आमचे इतर कलाकार आहेत त्यांच्याकडे. आणि हेच नाटकात सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. माझ्याबरोबर काम करणाऱ्या अनेक कलाकारांमध्ये मला ती इंटेन्सिटी, ती अ, म्हणजे काय म्हणूया आपण त्याला, तो आतला त्रास दिसूनच येत नाही. तर मग ते पडद्यावर किंवा नाट-, अ, रंगमंचावर कसं उतरणार? आणि ते इथं, अ, तो लहान असून किंवा, अ, ते प्रत्येक रिहर्सल त्याची किंवा संजय आणि तो काम करताना बघणं म्हणजे, अ, फार सुखावणारा अनुभव आहे, कारण इंटेन्सिटी मॅच करते, सिम्पल.
प्रोडक्शन वाईज मी पाहिलं, मी पाठी बघत होतो सर्व, एक रेकी म्हणू शकतो आपण त्या गोष्टीची, तर तिथे खूप जास्त मला असं वाटतं की एक मूवीसारखं जो जसा सेटअप असतो, जशी बॅकस्टेजला जशी माणसं असतात तसं दिसतं.
हो.
म्हणजे काय नेमकं त्या मागचं, म्हणजे सेट डिझायनिंग पासून ते काय दिसणार आहे त्याच्यामध्ये?
बापरे! हे तर म्हणजे मी आत्तापर्यंत त्यांना जाऊन विचारत असते, की हे मागे जाणार आहे, मग हे आपोआप जाणार आहे आणि मग हे पुढे येणार आहे, मग असा सेट होणार आहे. हे म्हणजे अ, it has blown me out uh, out of my mind असं मी म्हणेन. अ, सिनेमाला काय होतं माहिती आहे का, तुम्हाला वेळ हा तुमच्या हातात असतो. इथे तीस आणि पस्तीस आपण नाटक ते दरवेळेला म्हणजे आम्ही काही एकटे नाही आहोत करणारे. त्यामुळे पण हे करण्याचा विचार करणं, ते एक्झिक्यूट करणं, ते डिझाईन करणं, संजयला मुल मुळात वाटणं की म्हणजे आम्ही स्क्रिप्ट वाचली, आम्ही बिचाऱ्याची खूप मस्करी केली की अच्छा अशोकाची झाडं आणि तिथून येणारी झुळूक वाऱ्याची वाऱ्याची वगैरे, ये कैसे होने वाला है भाई, स्टेज पे है हम लोग. तर मला ते फिल्मचं स्क्रिप्ट जास्त वाटलं होतं. पण we have achieved so much of it. आणि अ, मागे गेलं की काय म्हणजे जिगसॉ पझल असतं ना, त्यात त्याला मराठीत काय म्हणतात, त्यामुळे अक्षरशः हे असं जोडून लाईट्स येतात तेव्हा ते उभं राहत आहे. हे मी स्टेजवर असून म्हणजे माझ्यासाठी अ, खूप मस्त वाटतं मला. तर प्रेक्षकांना हे नक्की आवडणार आहे.
अच्छा, आता लास्ट क्वेश्चन एकदम.
हं.
अ, तुम्ही आता पब्लिकमध्ये काय सांगाल, म्हणजे का बघावं हे नाटक आणि अ, याच्यातून काय मिळणार आहे बेसिकली?
मराठी प्रेक्षकांनी मराठी नाटक बघावं. का वगैरे प्रश्नच विचारू नये. पण येस, आमचं कर्तव्य, आमची जबाबदारी आणि आमचं प्रेम यात आहे की आम्हाला म्हणजे कलाकारांना, लेखकांना, दिग्दर्शकांना अगदी आस्थेनं, प्रेमानं आणि अ, मायबाप मराठी प्रेक्ष प्रेक्षकांसाठी नाटक करावं असं नेहमीच वाटतं. किती वेळा ही संधी मिळते, किती वेळा ते शक्य होतं, अ, या सगळ्या गोष्टी अ, आमच्या नशिबावर अवलंबून असतात आणि आम्ही किती अ, जोमानं त्या ती गोष्ट मिळवण्याच्या मागे लागतो याच्यावर अवलंबून असतात. पण आम्हाला हे सगळं करावंसं वाटतं, ते जितकं शंभर टक्के स्वतःसाठी, स्वतःच्या आनंदासाठी कलाकार म्हणून करावंसं वाटतं, तितकंच ते तुमच्यासाठी करावंसं वाटतं. कारण तुम्ही ऑलवेज, नेहमी तुम्ही मराठी प्रेक्षक हा मराठी नाट्यनिर्मितीच्या पाठीशी उभा राहिला आहे. तर अशीच आमची साथ द्या, आमचं नाटक बघायला नक्की या आणि सगळ्या वयोगटातील तुमच्या कुटुंबातल्या सदस्यांना घेऊन या, शेजारच्या काकूंना, मावशींना, समोरच्या मैत्रिणीला, सगळ्यांना घेऊन या आणि नाटक नक्की पहा.